श्रीराम समर्थ. मी रणजित पांडुरंग पाटील, राहणार कोल्हापूरचा आहे. मी या वास्तुविशारद बॅच नंबर म पंधरामधला विद्यार्थी आहे. मी वेदमूर्ती डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांचा शिष्य आहे. मी आमच्या थोड वास्तुविशारद विषयीची थोडक्यात माहिती सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आपल्याला फार सर्वप्रथम मी माझी ओळख करून देणार आहे. दोन नंबर, वास्तुविशारद का करावा, कुणाकडे करावा, कशासाठी करावा व त्याचे आपल्याला फायदे काय. सगळ्यात प्रथम म्हणजे मी रणजित पांडुरंग पाटील, राहणार मौजे सांगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. मी वास्तुविशारद बॅच नंबर पंधरामधला विद्यार्थी आहे. मी स्वतः एक प्लंबर कॉन्ट्रॅक्टर आहे, विथ कोअर कोटिंग मशीनचा कार्यभाग करतो, शेतीही करतो. मी आता जसं म्हटलं तुम्हाला प्लंबिंग कॉन्ट्रॅक्टर आहे, तर माझ्याकडे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या इंजिनियरांच्याकडे वेगवेगळ्या डिझाईनचे, वेगवेगळ्या प्लॅनिंगचे वास्तू भवन आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक भवन प्रत्येक दिशेच्या नुसार किंवा प्रत्येक जागेनुसार वेगवेगळ्या पद्धतीचे पाहायला मिळते. हे पाहत असताना ज्या अडचणी दिसल्या, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या, गुरुजी सांगतीलच की कुठं टॉयलेट, कुठं किचन, कुठं काय, प्रत्येक दिशेचे वेगवेगळे दिसून आले, कट दिसून आले. तर ह्यातून आपल्याला काय निष्कर्ष निघाला किंवा काय अडचण आल्या हे मी तुम्हाला सांगणारच आहे. तर हे हे समजून घेण्यासाठी दुसरं म्हणजे कशासाठी करावं, तर आपण ज्या घरामध्ये राहतो त्यामध्ये घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि त्यापेक्षा महत्त्वाचे अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या गोष्टींच्यासाठी आपण वास्तुशास्त्र शिकायचं आहे. अन्न, वस्त्र, निवारामध्ये निवारा हा सर्वप्रथम व महत् मूलभूत गरजेमधला पहिला आहे असं समजावं. कारण आपण जिथून सुरुवात करतो तेही आपली वास्तू आहे आणि जिथं शेवटी विश्रांतीला येतो तीही वास्तू आहे. आणि वास्तू जर व्यवस्थित असेल, वास्तूच्या सर्व अंगाने सर्वोपरी सर्व संपन्न असेल, भवन आपले उत्तम असे संपन्न असेल, तरच आपले बाकीचे कार्यामध्ये यश मिळते. आत्ता वास्तू कुणी करावा, वास्तुशास्त्र हा कुणी करावा, तर वास्तुशास्त्र हा ज्याला लिहिता येतं, वाचता येतं, किंबहुना कमीत कमी वयामध्ये म्हटला तर जो भौगोलिकदृष्ट्या आपली भौगोलिक परिस्थिती समजू शकतो, भौगोलिक परिस्थिती आपल्या देशाची, गावाची समजू शकतो. गुरुजींनी सांगितलं देशाचं, जगाचं सांगतं ते समजू शकतो. तिथून ते ज्याची स्मरणशक्ती व्यवस्थित आहे तिथपर्यंत वास्तुशास्त्र शिकू शकतो आपण. आता त्यातून कुणाकडे शिकावे, तर मी माझ्या मते तर सजेस्ट करेन की डॉक्टर वेदमूर्ती श्री रमेश उमेश कुलकर्णी गुरुंच्याकडे शिकावे.